संविधान. दीन दलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते लिहिले भारतीय संविधान. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला करते मी नमन, करते मी नमन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. कोण होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाचा अर्थ बा बाणेदार ते स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साधक ते बौद्ध धर्माचे, हे हेतुजाचे सर्वसामान्यांच्या विकासाचा, बा बदल समाजात घडून आणणारे, आ आनंद सर्वसामान्यांचे जीवनी आणील, बे बेधडक केला सत्याग्रह चवदार तळ्याचा, ड डगमगले नाही संकटे आल्यावर, क करते समाज उन्नतीचे, र रचयली भारतीय संविधानाचे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारी समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीन दलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. होते अंधारले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचं किरण. होते अंधारले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचं किरण. पुसण्या त्यांचे अश्रू, देणे दीन दलितांना नवसंजीवन, देणे दीन दलितांना नवसंजीवन. अवतरले एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव. अवतरले एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव. अशा या महामानवाला युगा प्रवर्तकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील मऊ या गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी होतं, त्यांच्या आईचे नाव भीमा भीमाबाई. आंबेडकरांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे म्हणजेच रामजींमुळे. तो वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मितीचा आसमंत ठरला, यात तीळ मात्र शंका नाही. मुळातच अभ्यासाची आवड असल्याने आंबेडकरांनी B A M A, Master of Science, Doctor of Science, D Litt अशा अनेक पदव्या संपादन केल्या. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आणि हे जो प्राशन करील तो वाघासारखं गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे मौलिक विचार त्यांनी सांगितले. माणसाने जन्मभर जरी शिकायच्या मनात आले ना तरी विद्यासागराच्या कडेला असलेल्या गुडघाभर ज्ञानात फार झाले तर जाता येईल, असे त्यांचे मत होते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा क्रांतिकारक संदेश त्यांनी सर्वसामान्यांना दिला. बऱ्याच ठिकाणी अस्पृश्यांना पाणी पाणी भरण्याचा, पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. त्यापैकी एक होते महाड येथील चवदार तळे. तेथील स्पृश्य लोक स्पृश्यांना पाणी भरून देत नव्हते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी चवदार तळेचा सत्याग्रह केला. म्हणूनच तर मला म्हणावेसे वाटते, म्हणूनच तर मला म्हणावेसे वाटते, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी.
या शक्ती मागे मूर्ती भीमकाय ते स्फूर्ती, जणू मुख्या सदी दिली वाणी, चवदार तळ्याचे पाणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे असे मत होते की दलितांच्या सर्व समस्या मनुस्मृतीमुळे निर्माण झालेल्या आहे. म्हणून त्यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी मनुस्मृती या ग्रंथाचे दहन केले. भारतीय संविधान लिहिण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. अशा या महामानवाचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महापरिनिर्वाण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपणास खूपच प्रेरणादायी आहे. जगाव कसं, अन्यायाविरुद्ध लढाव कसं, जगाव कसं, अन्यायाविरुद्ध लढाव कसं, संघर्षातून घडाव कसं, वादळात उभं राहावं कसं आणि शिक्षणातून स्वप्न साकार करावं कसं, हे आंबेडकरांनी स्वतःच्या कृतीतून आपल्यालाच नव्हे.